पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादा गटात सध्या मोठी गटबाजी पाहायला मिळत आहे. अन्न आणि औषध प्रशासन मंत्री तथा पालघर जिल्हा संपर्क प्रमुख नरहरी झिरवळ यांच्या पालघर जिल्हा दौऱ्यात हे उघड झाले आहे. मंत्री नरहरी झिरवळ यांच्या पालघर जिल्हा दौऱ्यादरम्यान जिल्हाध्यक्ष आनंदभाई ठाकूर यांनी एकनिष्ठ पदाधिकाऱ्यांना डावलले असल्याचा आरोप पालघर जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोहोड यांनी यावेळी केला आहे. आनंदभाई ठाकूर हे कोणत्याच पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेत निर्णय घेत असल्याने अनेक जुने कार्यकर्ते हे जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर यांना कंटाळून पक्षाला रामराम ठोकत इतर पक्षाचा झेंडा हाती घेत आहेत. जोपर्यंत जिल्हाध्यक्ष पदावर आनंद ठाकूर असतील तोपर्यंत पालघर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कधीच वाढू शकत नाही, असा गंभीर आरोप उपाध्यक्ष विशाल मोहोड यांनी यावेळी केला आहे. पक्षश्रेष्ठी यांनी पालघर जिल्ह्यात जातीने लक्ष घालून जिल्ह्याचे नेतृत्वाची संधी नवीन चेहऱ्यांना द्यावी, अशी मागणी यावेळी राष्ट्रवादीचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोहोड यांनी यावेळी केले आहे. पाहुयात अजितदादा गटाचे पालघर जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोहोड यांनी दिव्य बोईसर या न्यूज चॅनलला दिलेली खास मुलाखत. पाहत रहा दिव्य बोईसर न्यूज चॅनल. अजूनही आपण दिव्य बोईसर या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
मोहोड साहेब, आपल्याला मागील काही दिवसांपूर्वी म्हणजे 17 तारखेला आपले माननीय मंत्री नरहरी झिरवळ साहेब पालघर दौऱ्यावर आले असता आपल्याला तिथे न बोलवता आपल्याला डावलण्यात आले, याबद्दल आपण आपले मत काय व्यक्त करणार?
साहेब, मुळात विषय असा आहे की पालघर जिल्ह्याचे संपर्क मंत्री पालघर जिल्ह्यामध्ये जेव्हा येतात तेव्हा त्याच्या आधी जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली आढावा बैठक लागते. त्या आढावा बैठकीची सुद्धा मला पूर्व सूचना, पूर्वकल्पना मला दिली गेली नाही. आणि मंत्री जेव्हा येतात तेव्हा जिल्ह्याच्या सर्व बॉडीला बोलवलं जातं, परंतु त्या ठिकाणी सुद्धा मला जाणून बुजून बोलवलं गेलं नाही. याचा मला अजूनही प्रश्न पडतोय की मी पूर्ण वेळ जेव्हा पक्षाचं काम करतो, पक्षवाढीचं काम करतो, तर अशा कार्यकर्त्यांना डावललं जातं, तर याचं कारण मी अजून शोधतोय. मला जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूरांना विचारायचं आहे की विशाल मोहोडची चूक कोणती? की विशाल मोहोड हप्ते घेतो, विशाल मोहोड चुकीचे काम करतो, का विशाल मोहोडचा व्यवहार चांगला नाही आहे? माझी चूक सांगा. पक्षवाढीचं जेव्हा कार्यकर्ता काम करतो त्या ठिकाणी तुम्ही त्यांना विश्वासात घेणं त्यांची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे.
साहेब, बोईसरमध्ये आपण राष्ट्रवादी वाढवण्याचा प्रयत्न करताय, त्याच्या मागे आपले वरिष्ठ आपल्याला मदत करतात का, आपल्याला सहकार्य करतात का, त्यांची काय भूमिका आहे साहेब यांच्या मागे?
पत्रकार बंधू, मुळात कसं आहे, आज आपला पालघर जिल्हा पूर्ण बघितला मीच काम करतो असा माझा अभिमान किंवा माझा ॲटिट्यूड नाही आहे.
परंतु बोईसरमध्ये साहेब आपणच ॲक्टिव्ह आहेत, कारण तुम्ही सर्व ठिकाणी तुम्हीच दिसतात, बाकीचे राष्ट्रवादीवाले दिसत नाहीत. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या काही गटतट काही पडलेले आहेत का?
साहेब, कसं आहे माहीत आहे का, आम्ही जेव्हा काम करतो तर काहीकांना आम्ही जे काम करतो हे कदाचित बघवत नसेल, कदाचित आवडत नसेल. आणि वरिष्ठ पातळीवरचा विषय तुम्ही सांगतात, वरिष्ठ म्हणजे कोण आहे तर अजितदादा आहे आणि आपल्या पक्षाचे प्रांत अध्यक्ष हे माझे गुरुवर्य आहे, त्यांचे कुठेतरी माझ्यावर संस्कार आहेत आणि मी पक्षाचा बांधील कार्यकर्ता हा अजितदादांचा आहे, आदरणीय तटकरे साहेबांचा आहे आणि त्यांच्या भूमिकेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी पक्षाचं काम करतोय, ना की माझं वैयक्तिक काम करतोय, ना की माझ्या घरातलं काम करतोय, हे पक्षाचं काम करतोय, एवढं यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. परंतु जो पक्षाचं काम करतो यांना समज असे डावलत असतील मग पक्ष कसा वाढणार साहेब, मला सांगा.
वैयक्तिक म्हणजे साहेब आपले जिल्हाध्यक्ष ठाकूर साहेब, आनंदभाई ठाकूर हे आपल्याला नेहमीच आपल्या कार्यात अडथळा आणण्याचे काम करतात का?
सुरुवातीपासून जेव्हा कार्यकर्त्यांची नाराजी, माझ्याकडे अनेक कार्यकर्ते आले होते जेव्हा खासदारकीची निवडणूक होती, त्याच्यानंतर विधानसभा लागली तेव्हा विक्रमगडची आपली स्टँडिंग सीट जेव्हा त्यांनी घोषित केली होती की बाबा असा असा उमेदवार देणार आहेत, परंतु जेव्हा उमेदवार देतात तेव्हा सर्वानुमते एक ठराव पास केला पाहिजे, त्यातून जे इच्छुक आहेत त्यांना संधी दिली पाहिजे, ना की आपल्या मर्जीतल्या एकाला बसवलं पाहिजे. जेव्हा कार्यकर्त्यांची भावना आणि खासदारकीच्या निवडणुकीमध्ये भावना जी कार्यकर्त्यांनी माझ्याकडे व्यक्त केली आणि त्या व्यक्त केल्यानंतर त्यांची मी दखल घेतली आणि ठाकूर साहेबांना मी फोन केला की साहेब अशी अशी वस्तुस्थिती आहे, यावर तोडगा निघणं गरजेचं आहे, नाहीतर अनेक कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये आहेत आणि ते कसं पक्षाचं काम करणार. तेव्हा मला ठाकूरांनी सांगितलं, तू काय माझी ऑडिट घेतो का? आता हे अध्यक्षांना शोभते का? तुम्ही अध्यक्ष आहे म्हणून तुम्हाला विचारतो मी, तुम्ही पक्षांनी दिलेली जबाबदारीचे प्रमुख आहेत म्हणून विशाल मोहोळनी तुम्हाला प्रश्न विचारला आणि तुम्ही मला सांगतात विशाल मोहोळ तू काय माझी ऑडिट घेतो का? मग आम्ही नेमकं बोलणार कोणाला? मग ही तक्रार जेव्हा मी वरिष्ठांना केली तर विशाल मोहोळची काय चूक आहे? कार्यकर्त्यांची भावना मी ऐकून घेतो, त्यांच्यासाठीच मी बसलोय, पूर्ण वेळ पक्षासाठी मी बसलेलो आहे. आणि असं असताना माझ्यासारख्यांना तर डावलणं, आणि माझ्या मागे हजारो लोक आहेत, मी एक फोन केला तरी हजारो लोक उभे राहतील. सर्वात जास्त सभासद नोंदणी मी केलेली आहे, कामगारांचे प्रश्न सोडवलेले आहेत, दर शुक्रवारी मी लोकांचे प्रश्न सॉर्ट आउट करतो, मार्गी लावतो. मग असं असताना असं वागणूक त्यांच्याकडून अपेक्षित नाही आहे मला.
साहेब, आपला पक्ष आता सत्तेत आहे, सत्तेत असून आपला पालघर जिल्ह्यामध्ये एकही संपर्क कार्यालय नाही आणि तुम्ही आपल्या बोईसरमध्ये संपर्क कार्यालय उघडून त्यामध्ये तुम्ही जनता दरबार चालवलं जातं तुमच्याकडून. या बाबतीत आनंदभाई ठाकूर किंवा वरिष्ठांना याबाबत काही कल्पना आहे का?
वरिष्ठांना विशाल मोहोड हा हाडाचा कार्यकर्ता आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, हे वरिष्ठांना माहिती आहे. परंतु जिल्ह्याचं राजकारण आणि वरिष्ठ पातळीवरच्या राजकारणामध्ये अतिशय फरक आहे. मला जी जबाबदारी दिलेली आहे, जिल्ह्याचा उपाध्यक्ष आनंद ठाकूर यांनी मला जबाबदारी दिलेली आहे. जबाबदारी ही कशासाठी दिलेली आहे? पक्षाचं काम करण्यासाठी. परंतु जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून मला माझा जॉब काय, नक्की त्या जॉबमधून मी नियुक्त करू शकत नाही, कोणते निर्णय घेऊ शकत नाही, कोणत्या बैठका घेऊ शकत नाही. मग माझा जॉब काय, उपाध्यक्ष पदाचा माझा जॉब काय, हाच तर मी त्यांना विचारतोय. एकदा मला सांगतात बोईसर तुझ्याकडे, मग बोईसर तुझ्याकडे आहे, पालघर तुझ्याकडे आहे, तर निर्णय मला घेऊ द्या ना. मला माहीत आहे कोणता कार्यकर्ता जनमानसात त्यांची चेहरा कसा आहे, त्यांचा काम करण्याची पद्धत कशी आहे, अशी चांगले पद्धतीने आम्ही देऊ शकतो ना. परंतु तुम्ही एका ठिकाणी सांगतात बोईसर पालघर तुझा आहे, मग निर्णय मला पण घेऊन द्या. मला माहीत आहे पक्षाची संघटना कशी वाढली पाहिजे, पक्षाची शिस्त काय, पक्षाची बांधणी कशी. मग असं असताना सुद्धा तुम्ही असा दुजाभाव करत असतील तर हे चुकीचं आहे ना. हे पक्षश्रेष्ठींना पण मान्य नाही नसणार.
म्हणजे तुम्ही बोईसरमध्ये आपली राष्ट्रवादी वाढवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु तुम्हाला पक्षाकडून म्हणजेच आनंदभाई ठाकूर जिल्हाध्यक्ष यांच्याकडून विश्वासात घेतलं जात नाही, म्हणून तुम्हाला ते डावलण्याचा प्रयत्न करतायत का, की माझ्या पुढे हा पुढे जाऊ नये, हा त्यांचा एक उद्देश आहे का?
त्यांना साहेब कसं आहे माहीत आहे का, तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे अतिशय गंभीर प्रश्न आहे, परंतु त्याचं उत्तर मी असं देईल. माझ्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे जुने कार्यकर्ते आहेत, जे जुने पदाधिकारी आहेत, जे हाडाचं आहेत आणि त्यांनी वेळोवेळ राष्ट्रवादी घड्याळ चिन्हाला मतदान केलेले लोक आहेत, अशी लोक जेव्हा बोलतात, कारण की यांच्याकडे ते जात नाही, हे आपल्याकडे येतात, आपल्याकडे जातात म्हणून त्यांना माहिती आहे आपण प्रामाणिक काम करतो म्हणून येतात ना. मला
साहेब, जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आपले बोईसरमध्ये आहे. संपर्क प्रमुखांनी तुमच्याबाबत त्यांना विचारलं असेल का, असं तुम्हाला वाटतं का?
कदाचित कसं आहे, त्यांचा दौरा मोखाडा जव्हार असा झालेला आहे आणि विक्रमगड पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी आपली राष्ट्रवादी आहे, तिथे चांगल्या पद्धतीने आपला आमदार पण निवडून आला होता, परंतु विभाजन झाल्यानंतर वेगळे झाले. त्याच्यानंतर जेव्हा तिथे हाडाचे कार्यकर्ते आहेत तिकडे आहे बहुसंख्य लोक, परंतु बोईसर आणि पालघरची विधानसभा पट्ट्यामधली पक्षाची जी दुरावस्था आहे, हा प्रवाहाचा उलटा प्रवाह आहे. पूर्ण जो उलटा प्रवाह जेव्हा आम्ही काम करतो, आम्हाला माहिती आहे लोकांच्या काय अडचणी आहेत. तर ह्या जेव्हा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो, पक्ष वाढवण्याचं काम करतो, आम्ही भल्या भल्या लोकांना अंगावर घेतला नाही यासाठी, का तर पक्षासाठी घेतलेला आहे, पक्ष वाढीसाठी घेतलेला आहे. संघटना वाढीचं जेवढा आम्हाला स्वाभिमान आहे आणि आम्हाला जे काम करायचं ते करतोयच ना, पक्षाचंच काम करतोय ना. मग त्यांच्याकडून अशी भूमिका मला वेगळं काढण्याचं हे चुकीचं आहे ना.
साहेब, माझ्या मते म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार आनंदभाई ठाकूर यांच्या विरोधात सर्व राष्ट्रवादी कार्यकर्ते हे त्यांच्या विरोधात आहेत, याबाबत आपण काय बोलाल?
त्यांच्या विरोधात त्यांच्या जवळचे लोकही असू शकतात, परंतु ते व्यक्त होत नाही. का व्यक्त होत नाही मला त्याची जाणीव नाही आहे. परंतु जेव्हा माझ्यासारखा माणूस कार्यकर्ता म्हणून जेव्हा काम करतो, पदावर येऊन काम करतो, परंतु माझ्या स्वाभिमानाला कुठेतरी ठेच पडते. आम्हाला पण कुठेतरी आत्मसन्मान आहे. मग आम्हाला जेव्हा आत्मसन्मान आणि स्वाभिमानाची ठेच पोचते तर आम्ही व्यक्त होणारच ना. जेव्हा मी हजारो लोकांचं नेतृत्व करतो म्हणून बोलतो, आज मी व्यक्त झालो नसतो, परंतु कार्यकर्ते बोलतात की आमचा नेता त्या व्यासपीठावर पाहिजे होता, तुम्ही दादा तिथे पाहिजे होते, तुम्ही का नव्हते तिथे? आम्हाला अजितदादा तटकरे साहेबांना आहे हा जाब विचारायचा आहे. मी म्हणालो तुम्ही काही काळजी करू नका, वरिष्ठ खूप अतिशय त्यांना चूक आणि सत्य समजतं, कारण की आपल्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांची ताकद म्हणजे दादा आहेत, आदरणीय तटकरे साहेब आहेत, हे कार्यकर्त्यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नक्कीच कार्यकर्त्यांना न्याय मिळेल हे मी तुमच्या माध्यमातून सांगतो.
साहेब, झिरवळ साहेबांकडे संपर्क मंत्री आहेत आपल्या ते, यांच्याकडे आनंदभाई ठाकूर जिल्हाध्यक्ष यांना बदल करण्याचे बाबतीत आपले कार्यकर्ते जाऊन भेटले होते, त्याबाबत अजून कुठला काही निर्णय झाला आहे का साहेब?
साहेब, मुळात विषय काय आहे, पालघर संपर्क मंत्री नामदार झिरवळ साहेब अतिशय हंबल व्यक्तिमत्व आणि कार्यकर्त्यांच्या भावना आणि त्यांची दखल घेणारं व्यक्तिमत्व संपर्क मंत्री आपल्याला लागले. परंतु आम्ही जेव्हा संपर्क मंत्री झाल्यानंतर मलाही 3-4 महिन्यानंतर मला कळलं की झिरवळ साहेब आपल्या पालघर जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत. ॲक्च्युली हा सर्क्युलर जिल्हाध्यक्षांनी काढायला पाहिजे होता की सर्व कार्यकर्त्यांना कळू द्या, कार्यकर्त्यांना समजत नाही आपला मंत्री नक्की कोण आहे. पक्षासाठी ह्या गोष्टी ज्या गोष्टी जाणीवपूर्वक सांगितलं जात नाही तर याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये पण संभ्रमावस्था आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा आम्ही झिरवळ साहेबांना भेटलो, मी स्वतः संपर्क मंत्र्यांना सांगितलं, माझ्याबरोबर 10-15 लोक आपले कार्यकर्ते होते, आज ते पदाधिकारी पाहिजे होते. परंतु आम्ही जेव्हा संपर्क मंत्र्यांना सांगितलं की जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूरांना मोठी जबाबदारी द्या, ते वरिष्ठ आहेत, जुने आहेत, परंतु पालघर जिल्ह्याची जबाबदारी एक नवीन चेहरा कुठेतरी आला पाहिजे, तो धावपळ करू शकतो, लोकांमध्ये जाऊन बसू शकतो, त्यांच्या समस्या बोलू शकतो, जिथे लात मारेल तिथे पाणी काढण्याची धमक ज्या कार्यकर्त्यांमध्ये असेल ती तुम्ही सर्वे करा, ना की कुठल्या मर्जीतला बसवा, सर्वे करा पालघर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी कोण वाढवतो आणि त्यांना संधी द्या आणि आनंदभाई ठाकूरांना मोठी संधी द्या, कारण की ते पण वरिष्ठ आहेत. परंतु वरिष्ठ असल्याकारणाने माझ्या घरातले आणि तटकरे साहेबांचे संस्कार आहेत, कोणाबद्दल काही चुकीचं बोलायचं नाही, म्हणून आपण वरिष्ठ म्हणून त्यांचा मान सन्मान ठेवतो. आणि मी स्वतः संपर्क मंत्र्यांना सांगितलं की ठाकूरांना मोठं पद द्या, परंतु जिल्ह्याची जबाबदारी नवीन चेहऱ्याला द्या.
साहेब, आनंदभाई ठाकूर यांच्यामुळे जुने कार्यकर्ते राष्ट्रवादी सोडून जात आहेत असं तुम्हाला वाटतं का?
100% जात आहेत, कार्यकर्ते जातात, लक्षात ठेवा. नेते मंडळी असा ठाकूर साहेबांनी असा कोणता मोठा नेता आपल्या पक्षामध्ये आणला? जे जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, कोणता असा मोठा नेता आणला त्यांनी मला सांगावा. आज जेवढे पण मोठे नेते जिल्हा परिषद सदस्य माजी आजी मला कॉल करतात, अध्यक्ष मला हे स्टेटमेंट मोठी स्टेटमेंट आहे, परंतु एवढं तुम्हाला निश्चित सांगतो की जिल्ह्यामध्ये बदल समज झाला तर अनेक हाडाचे कार्यकर्ते आपल्याकडे येतील, कारण की आनंद ठाकूर यांचा पूर्व इतिहास सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे, म्हणून ते येत नाही हे मी तुमच्यासमोर जबाबदारीने सांगतो.
साहेब, जुने कार्यकर्त्यांचे असं म्हणणं आहे की जोपर्यंत आनंदभाई ठाकूर हा जिल्हाध्यक्ष आहेत तोपर्यंत राष्ट्रवादी ही बोईसर नाही, जिल्ह्यात कुठेही वाढणार नाही. याबाबत आपलं मत काय?
ही कार्यकर्त्यांची भावना आहे, ही कार्यकर्त्यांची भावना आहे, परंतु ते व्यक्त होऊ शकत नाही, कारण की व्यक्त होण्यासाठी त्यांना कुठेतरी पाठबळ पाहिजे, कुठेतरी पाठिंबा पाहिजे. कारण की बिचारे ते कामाला जातात, संध्याकाळी येतात, परंतु मतदार झाला जिथे घड्याळ दिसलं तिथे वोट करणारे लोक आहेत, त्यांना शिस्त आणि त्यांना ताकद हे देण्याचं काम कोणाचं आहे? जिल्हा नेतृत्वाचं आहे. परंतु जिल्हा नेतृत्व 20-25 वर्ष झाले त्यांच्याकडे जबाबदारी होती. त्याच्यानंतर मग जेव्हा आपण एकत्र होते तेव्हा भुसारे साहेबांकडे नेतृत्व आलं, त्याच्यानंतर पुन्हा आपण वेगळे झाल्यानंतर ठाकूर साहेबांकडे नेतृत्व आलं. परंतु ही संपूर्ण गणितं बघितली, आज 2014 ते 2023 पर्यंत आनंद ठाकूर साहेब हे कुठेही ॲक्टिव्ह मला तरी दिसले नाही. माझा रेकॉर्ड आहे, माझा व्यवहार चांगला आहे. MIDCमध्ये कोणत्या पण कंपनीमध्ये जा, विशाल मोहोट तुमच्याकडे कशासाठी येतो? त्यांनी मला एक सांगावं की विशाल मोहोटचे हप्ते चालू आहेत की विशाल मोहोट अमुक करतो तमुक करतो, एक गोष्ट सांगावी, मी राजीनामा देतो. आम्ही काम करतो हे दादांना बघून, आदरणीय तटकरे साहेबांना बघून काम करतो, आणि असं असताना ह्या गोष्टीचा चुकीचे आरोप माझ्यावर लावलेले आहेत मागच्या वेळी. मला कोणाशी काही बोलायचं नाही आहे. मला काय आहे, मी जे काम करतो तिथे अडचणी निर्माण करू नका. माझ्यासमोर अडचणी निर्माण करत असेल तर मी अंगावर घेणारा माणूस आहे.
मग याबाबत आपण माननीय अजितदादा आणि तटकरे साहेब यांच्याकडे काही तक्रार करणार आहेत का?
वरिष्ठांना संपूर्ण गोष्टीची माहिती आहे, त्यांना समजतं की कोण किती काम करतो, कोणाची किती कॅपॅसिटी आहे. परंतु कसं आहे, मी वारंवार तक्रारी करणारा कार्यकर्ता मिळत नाही. मुळात काय, पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल आणि त्या सर्वांचा आपला महाराष्ट्र मोठा आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय चालते इतंभूत अजितदादा आदरणीय तटकरे साहेबांना संपूर्ण माहिती आणि वरिष्ठाला सर्व माहिती आहे, तर मला वेगळं सांगायची काही गरज नाही. पक्ष वाढवायचा असेल तर वरिष्ठच निर्णय घेतील, कारण की त्यांनाही समजतं की ॲक्च्युली प्रॉब्लेम कुठे आहे. कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आपण करतो, परंतु पक्ष प्रवेश करत असताना त्यांना योग्य माहिती देणं गरजेचं आहे की नाही. कार्यकर्ता पक्षामध्ये आल्यानंतर त्यांना कळलं तर पाहिजे त्यांचा जॉब काय, त्यांनी नक्की काय करायचं आहे, कशी बांधणी करायचं आहे, ह्या गोष्टीचं मार्गदर्शन करण्याची कोणाची जबाबदारी? जिल्हाध्यक्षाची आहे ना.
मग त्यांनी ना मार्गदर्शन केलं पाहिजे की नाही, बरोबर की नाही?
येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिका यांची निवडणूक आता सध्या पुढच्या महिन्यात होणार आहे. याबाबत आपल्या पक्षाकडून काय तयारी चालू आहे सर?
पक्षाकडून तयारी कशी चालू आहे, हे लोक अशी करत असतील तर मुळात गोष्ट कशी आहे, जेव्हा आपण स्थानीय स्वराज्य संस्थेच्या, माझी वैयक्तिक अशी भावना आहे, आता मागच्या वेळी 2020ला जेव्हा आम्ही निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडलेल्या आहेत, बरोबर, माझ्या पूर्ण पालघर तालुक्यामध्ये खैरापाडा वॉर्ड क्रमांक 43 पंचायत समिती गण क्रमांक 86मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. घड्याळ चिन्हावर आपण निवडून आणलेले कार्यकर्ते आहेत की नाही? इतरत्र दुसऱ्या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत पक्षाचं काम जे करतात त्यांना एंड टाइमवर बॅटिंग करायला दिलं तर ते कसे काय बॅटिंग करतील? त्यांना आधीपासूनच तयार करावं लागतं. परंतु आम्ही जेव्हा निवडणुका लढवतो, हरतो पण जबाबदारीने सांगतो, परंतु माझ्या मनामध्ये एकच आहे की आम्ही हरलो तरी चालेल पण समोरच्यांना आम्ही पाडतो आणि माझं घड्याळ चिन्ह हे घराघरात पोचते. आणि त्याच्यानंतर आम्ही कार्यकर्ते जेव्हा एकत्र करतो तेव्हा आज न उद्या त्या संधीचा आम्हाला फायदा होईल, 100% फायदा होईल. आणि नेतृत्वामध्ये बदल समज झालं तर मला वाटतं आहे ना, पालघर जिल्ह्याचा राष्ट्रवादीमध्ये जो झेंडा आहे ना तो जिल्हा परिषदला फडकल्याशिवाय राहणार नाही, हे जबाबदारीने सांगतो. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत.
म्हणजे साहेब, आपला सरळ सरळ आरोप आहे की आनंदभाई ठाकूर यांना जर का जिल्हाध्यक्ष पदावरून निलंबित केलं किंवा यांना वरती पाठवलं तर नेहमीच म्हणजे नक्कीच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढेल, हे तुम्हाला सांग, म्हणजे तुम्ही तुमचं मत आहे का?
नाही, ठाकूर साहेब हे बघा वरिष्ठ आहेत, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, माझी वैयक्तिक भावना त्यांच्याबद्दल चांगली आहे. संघटनेचं जेव्हा ते नेतृत्व करतात तर नेतृत्व करण्यामध्ये सर्वांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. आणि विश्वासात जेव्हा अध्यक्ष घेतो ना तेव्हा सामान्य कार्यकर्त्याला ताकद मिळते. मी आजपर्यंत कोणता निधी मागायला दादांकडे गेलो नाही, मी कोणत्या काम MIDCमध्ये ठेकेदारी मागायला मी कधी गेलो नाही. त्यांनी सांगावं, मी जो व्यक्त होतो हा संघटनेच्या बाबतीतच व्यक्त होतो आणि हे कार्यकर्ते बोलतात म्हणून व्यक्त होतो, नाहीतर विशाल मोहोड खूप समाधानी आहे, बिना पदानी सुद्धा काम करणारा मी कार्यकर्ता आहे. राहिली गोष्ट, तुम्ही जो प्रश्न विचारला याच्यावर वरिष्ठ निर्णय घेतील, जिल्हाध्यक्ष बदला किंवा नाही, कारण की मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला जो जॉब देतात तो मी करणारा कार्यकर्ता आहे. परंतु जेव्हा आपण काम करतो त्याची दखल वरिष्ठांनी घेऊन त्याचा व्यवस्थित समज तराजूमध्ये जे बोलतात ना आपण न्याय दिला तर मला वाटतं कुठेतरी पक्ष 100% वाढेल हो साहेब. मी दिव्य बोईसरच्या मार्फत मी नक्कीच तुम्हाला एक सांगेल साहेब, मला काम करण्याची आवड आहे, लोकांच्या समस्या सोडवण्याची मला आवड आहे. ही आवड कुठून झाली? आदरणीय अजितदादाकडून, आदरणीय तटकरे साहेबांकडून. आणि त्यांच्या कामाची पद्धत मला माहिती आहे, त्यांचे कशा पद्धतीने ते काम करतात आणि त्यांचीच कुठेतरी मला वाटते पुढे घेऊन जाण्याचं काम छोटा कार्यकर्ता विशाल करतो. जेव्हा कार्यकर्त्यांची भावना असते तेव्हा बरेच अशा हे बघा अशा समस्या घेऊन येणारे लोक माझ्याकडे आहेत आणि त्यांचं कुठेतरी आपण न्याय देण्याचं काम करतो. म्हणजे हे पक्षवाढीचं पण काम होते आणि आपल्या कुठेतरी चांगलं काम आपल्या हातून होते. ह्या गोष्टीचं मला समाधान कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादीचं वाटतं.
बऱ्याच लोकांकडून सांगितलं जातं की राष्ट्रवादी बोईसरमध्ये फक्त विशाल मोहोळ साहेब यांच्यामुळे जिवंत आहे, याबाबत आपण काय सांगू शकतो?
साहेब, ही कार्यकर्त्यांची भावना आहे. मी आधीही बोललो की जेव्हा मी हजारो लोकांचं नेतृत्व करतो, बोईसर म्हणजे पालघर तालुक्यामध्ये माझा किनारपट्टी आहे, मी नांदगाव गावाचा रहिवासी आहे. किनारपट्टीतले बरेच प्रश्न माझ्याकडे येत असतात, तर पालघर तालुक्यामध्ये माझी चांगली पकड आहे आणि तेथून जेव्हा कामगारांचे प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की MIDC आपल्यामध्ये असल्याकारणाने आणि बाकीचे जातीचे दाखला असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचा विषय असेल, हे आपल्या एका फोननी समज होत असेल तर ते माणसांनी करावं, त्यातूनच पक्ष वाढतो. लक्षात घ्या.
साहेब, बरेच कार्यकर्त्यांचे जे हाडाचे कार्यकर्ते आहेत, जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांची इच्छा आहे की आपण जिल्हाध्यक्ष पदावर यावं, अशी त्यांची इच्छा आहे. आपण याबाबत काय सांगू शकत?
साहेब, मुद्दा असा आहे की मला कोणती जबाबदारी द्यायची हे पक्षश्रेष्ठी ठरवतील. कार्यकर्ता उद्या जिल्हाध्यक्ष विशाल मोहोळ बनाव ही त्यांची भावना आहे, परंतु वरिष्ठ ठरवतील की विशाल मोहोळला कुठे ॲडजस्ट करावं. मला काय जिल्हाध्यक्ष बनायचं नाही, ना आमदार बनायचं नाही, खासदार बनायचं आहे. मला माझ्या पक्षाचं काम करायचं आहे आणि माझ्या पक्षामध्ये माझा नक्की कोणता जॉब आहे, मला नक्की काय करायचं आहे हे पक्षश्रेष्ठींनी मला ठरवून दिलं तर मी तेच काम करायचं आहे. विशाल मोहोळ असा माणूस आहे जिथे पिकत नाही तिथे पिकून आणेल.
साहेब, त्यांची अशी इच्छा का आहे की त्यांच्याकडून हे कामे होतात, म्हणजे विशाल मोहोळ साहेबांच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्यांचे कामे मार्गी लागतात, म्हणून त्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे. याबाबत आपण काय बोलू?
कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे, माझ्या या ऑफिसमधून मला पूर्ण ताकद देण्याचं काम हे आपले प्रांत अध्यक्ष तटकरे साहेब करतात, अनिकेत भाई तटकरे करतात, आमची भगिनी अदितीताई करतात, माझे फोन उचलतात, फोन हीच माझ्यासाठी ताकद आहे आणि ह्या गोष्टीची ताकदच त्यांचं काम होऊन जाते. कारण की आज मला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची काम करण्याची पद्धत अतिशय वेगळी आहे. आम्ही कोणत्याही शासकीय दालनामध्ये गेल्यानंतर आम्ही ज्या पद्धतीने मांडणी करतो, समोरचा अधिकारी काम करू 100% करतो, कारण की हा पक्ष अजितदादांचा आहे आणि अजितदादांचा प्रशासकावर केवढी पकड आहे हे तुम्हाला सांगायची गोष्ट नाही आहे. मुळात म्हणजे घड्याळ चिन्ह एवढं मजबूत आहे, आपल्या नेत्याची, माझ्या नेत्याची उंची हिमालय एवढी आहे आणि एवढी मोठी उंची असताना छोट्या छोट्या संघटना आपल्या जिल्ह्यामध्ये वाढू शकतात, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का नाही वाढू शकत? मुद्दा विषय हा अतिशय गंभीर आहे. माझा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 100% वाढू शकते, परंतु जिल्ह्यामध्ये बदल नेतृत्वामध्ये झाला पाहिजे ही माझी वैयक्तिक मागणी आहे.
संपर्क मंत्री नरहरी झिरवळ साहेब हे पालघर दौऱ्यावर आले असता सर्व कार्यकर्त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज टाकले गेले असं त्यांचे मत आहे. यावर आपण काय प्रतिक्रिया देणार साहेब?
अतिशय महत्त्वाचा विषय बोलले तुम्ही. त्यांचं असं मत असेल की व्हॉट्सअपद्वारे आम्हाला कळवलेलं आहे, हे नक्कीच मी तुम्हाला सांगेल की राष्ट्रवादीची परंपरा आहे, एका मॅसेजवर कार्यकर्ते गोळा होतात. परंतु जेव्हा मी कार्यकर्त्यांची भावना खासदारकी निवडणुकीमध्ये आनंद ठाकूरांना जेव्हा बोललो तेव्हा यांनी खालच्या पदाधिकाऱ्यांना सांगून NCPचा जो ग्रुप आहे पालघर तालुका आणि इतर ग्रुप यामधून आम्हाला परस्पर रिमूव्ह केले. आता व्हॉट्सअप ग्रुपमधून रिमूव्ह करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? यांनी सांगितलं असेल म्हणून खालच्या पदाधिकाऱ्यांनी रिमूव्ह केलं असेल ना. म्हणजे आम्ही जेव्हा जाब विचारतो तेव्हा तुम्ही रिमूव्ह करतात, म्हणजे यांना प्रश्नाचं उत्तरच नाही आहे त्यांच्याकडे. आणि ते सांगतात व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला सर्वांना मेसेज केला, तुम्ही आम्हाला रिमूव्ह केलं तर आमच्याकडे व्हॉट्सअप येईलच कसा काय?
साहेब, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये बोईसरमध्ये अनेकांना आपल्यामध्ये गट तट दिसून येतात. कधी कोणाच्या बॅनरवर जिल्हाध्यक्षांचा फोटो नसतो, कधी बॅनरवर नरहरी झिरवळ साहेबांचा फोटो नसतो, कधी कोणाचा नसतो. यामध्ये आपलं काय मत आहे साहेब?
साहेब, पहिली गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची विचारधारा पुरोगामी विचाराची आहे. कोणत्या कार्यकर्त्याचा पदाधिकाऱ्याचा फोटो टाकणं किंवा नाही टाकणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु पक्षाचा पदाधिकारी म्हणून जेव्हा माणूस म्हणून नाही, पक्षाचा पदाधिकारी म्हणून त्याचा प्रोटोकॉलनुसार फोटो येणं गरजेचं आहे. पण मी जेवढेही कार्यक्रम घेतो पक्षाचे त्या ठिकाणी आनंद ठाकूर हे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, प्रोटोकॉलनुसार त्यांची तशी रिस्पेक्ट होणं गरजेचं आहे. मी माझ्या कार्यक्रमामध्ये सर्वांमध्ये अध्यक्षांचा फोटो मी टाकत असतो आणि कार्यक्रमाची पूर्वसूचनासुद्धा देत असतो की ठाकूर साहेब तुम्ही वेळ काढून अशा अशा कार्यक्रमाला या, आणि तो कार्यक्रम असतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. परंतु
साहेब, आपण त्यांना बोलवता, परंतु आपल्याला इतर महत्त्वाच्या कार्यक्रमाच्या वेळेस आपल्याला डावलण्यात येते, याबाबत काय व्यक्त होत?
डावलण्यात ते तर 1.5 वर्षापासून मला डावलण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु जेव्हा त्या गोष्टी करत आहेत तर एवढे मोठे ते जुने नेते आहेत, माजी आमदार राहिलेले आहेत, त्यांना महामंडळ त्यांच्याकडे होतं आणि अशी वागणूक त्यांच्याकडून मला अपेक्षित नाही आहे.
त्यांच्या अशा वागण्यामुळे राष्ट्रवादी संपेल का वाढेल?
अनेक जुने कार्यकर्ते, अनेक जुने आजी माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि खास करून सामान्य कार्यकर्ते हे मला भेटतात तेव्हा मला ते एक खंत सांगतात की विशालदादा, कुठेतरी बदल करा आणि तुमचं साहेबांशी वरिष्ठ लेवलला चांगलं आहे, त्यांना प्लीज सांगा. मी म्हणालो, बघा, वरिष्ठ जे निर्णय घेतील ते आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु मला कोणी सांगितलं, वैयक्तिक माझं मत, मी म्हणालो की जो काम करू शकतो, 10 पावलं चालू शकतो, कार्यकर्त्यांना बळ देऊ शकतो, अडचणीच्या वेळी उभा राहू शकतो, त्यालाच जिल्हाध्यक्ष बनवलं पाहिजे. आणि ज्याला पक्षाची शिस्त माहिती आहे, संघटन बांधणी माहिती आहे, त्याला अध्यक्षपद दिलं पाहिजे. परिवर्तन गरजेचं आहे जिल्ह्यामध्ये, हे एकंदरीत माझं वैयक्तिक मत आहे. तेव्हाच पक्ष वाढेल.
Thank you Saheb.